आपण होलसेलमध्ये देतोय, जे दुकानदारला देतोय तोच रेट कस्टमरला आहे.
इथं सिंगल पण तुम्हाला दिसतील.
मध्ये तुम्हाला साडी सहित देणार आहे. लावली आहे हँडवर्कची झालर,
हो,
फक्त बावीसशे नव्वद रुपयाला.
आज आपण नववधूचेच म्हणजे ब्रायडल साडी कलेक्शन कव्हर करण्यासाठी चिंचवड कुणाल प्लाझामध्ये असलेल्या द्वारकादास शामकुमार या शाखेला भेट दिलेली आहे.
नमस्कार सगळ्यांना, द्वारकादास शामकुमार चिंचवड मध्ये अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे. आणि ताईच्या चॅनलवर आपण प्रत्येक दहा दिवसात पंधरा दिवस व्हिडिओ टाकत असतो आणि खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो ताई. तुमची मंडळी एवढं प्रेम करते आमच्या दुकानावर की एकदम म्हणजे काही शब्द नाहीये.
Thank you.
आणि दिवाळीमध्ये थोडा घोळ झालता आमच्या इथे, कारण गर्दी जेवढी होती हो, कारण साड्या भेटायची नाही जी पाहिजे ते लोकांना, सगळं खाली पडलेलं आहे, म्हणून त्याच्याबद्दल सॉरी पण म्हणायचं आम्हाला.
बरोबर आहे. आणि
आणि आता या सगळं नवीन कलेक्शन, नवीन व्हेरायटी आणि नवीन ऑफर हे काय काय असणार आहे लग्नामध्ये, आपण जे नवरीला साड्या लागतायत ते थोडं दाखवतोय. हजाराची आहे कडियल पैठणी आहे, याच्यावरती असं आरीवर्कचा ब्लाऊज येईल आणि पूर्ण भरलेला पदर असणार आहे पैठणीचा असं, आणि ऑल ओव्हर बुटी येणार आहे कडियल पैठणी. आणि त्याच्यामध्ये बघा हे असा कलर रेंज असणार आहे प्रत्येक साडीचा. आपलं पॅकिंग बॉक्स मध्ये नवीन माल आहे, ते बघा सगळं सुंदर कलर आपण कव्हर करतोय. आणि साडेचार हजाराची साडी आहे ताई. आणि ह्याचा जो ब्लाऊज आहे पूर्ण असं भरलेला असणार आहे. हे साडीची किंमत आपण होलसेलमध्ये देतोय, जे दुकानदारला देतोय तोच रेट कस्टमरला आहे सत्तावीसशे नव्वद रुपये.
सत्तावीसशे नव्वद ची साडेचार हजाराची साडी सत्तावीसशे नव्वद.
हा, साडेचार, कारण दोन अडीच हजार नुसतं ब्लाऊजच येत आहे, पूर्ण हँड वर्क आहे ते बघा.
बिलकुल चिटकवलेला वगैरे नाहीये, पूर्ण काम केलेलं आहे.
हा, चिटकवलेलं नाही, हँड वर्क आहे.
सुंदर पॅटर्न कव्हर करतोय. पैठणीपासून सुरुवात केलेली आहे.
कलांजली पैठणी, हा हे पण लोकांना खूप म्हणजे आवडणारी साडी आहे.
कलांजली पैठणी
प्रत्येक नवरीला ही साडी आवडते. इथे आल्यावर बस्ता बांधते आमच्या इथं प्रत्येक कलांजली पैठणी.
वाईन कलर मध्ये
याच्यामध्ये पण हे ब्लाऊज बघा पूर्ण भरलेला असणार आहे, हाताला, गळ्याला, फ्रंटला, बॅक
तुम्हाला तुम्ही बघताल, झूम मध्ये बघताल तर बघा किती हेवी वर्क केलेलं आहे भाईला.
पूर्ण हँडवर्क आहे. ही पाच हजार नऊशे किंमत आहे ताई, पण आपल्याकडे होलसेल मध्ये तुम्हाला तीन हजार नऊशे नव्वद वर्क सहित मिळेल तुम्हाला.
बघा किती छान आहे, गळ्याला आहे, बुट्टा आहे, भाईला बघा किती हेवी वर्क आहे.
पूर्ण साडीला वर्क केलेला असणार आहे. आणि मेन मेन कलर दाखवतो मी,
वरमाई कलर आहे, ब्राईडला जे कलर जात आहेत ते कव्हर केलेत. प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे सात ते आठ कलर अवेलेबल आहेत.
हे बघा,
हा बघा, वा, सगळ्यांना आवडणारा रंग,
याच्यामध्ये दहा ते बारा कलर असतात, आपण फक्त सॅम्पल थोडं दाखवतोय. आणि हा पण खूप चालतो याच्यात नेव्ही ब्ल्यू कलर, जांभळा टाईप जो असतो ना, हा सगळ्यात वाईन कलर आणि एक हा कलर, हे सगळ्यात जास्त आवडतात लोकांना.
सुंदर, सुंदर पॅटर्न आहे.
चंद्रकोर वरती हे पण चंद्रकोरची कडियल पैठणी आहे. हे बघा त्याचा पदर बघा, पूर्ण थाउजंड मोठी चंद्रकोर येणार आहे.
वाव,
आणि गोल्ड आणि कॉपर हे दोन जरी टाकलेली आहे त्याच्यात, त्याच्या पण असं वर्कचं पूर्ण भरलेला ब्लाऊज असणार आहे. हे बघा
सुंदर. ह्याच्याचं वर्क पाहिलं ना तुम्ही तर जाम वेडे होताल.
हा,
मस्त वर्क आहे
आणि ह्याची रेंज पण सांगतो मी तुम्हाला. ही ताई साडेपाच हजाराची आहे, पस्तीसशे नव्वद रुपयाला मिळेल फक्त. ओरिजिनल कडियल पैठणी आहे, तुम्ही कुठे पण चेक करा. नुसतं साडीची किंमत चौतीसशे पस्तीसशे असते. आपल्याकडे हे तुम्हाला दोन अडीच हजार ब्लाऊज एकदम म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट मध्ये येते.
खरंच.
पस्तीसशे नव्वद ला विथ ब्लाऊज वर्कचा केलेला. आणि पाहिजे ते कलर तुम्हाला अवेलेबल आहे त्याच्यात, जांभळा, ग्रीन, रामा आणि हल्दीसाठी पिवळा पाहिजे तर पिवळा बघा, फार सुंदर आहे, मॅचिंग दिलेलं आहे पिवळाला, पिवळाला पिंक भरलेला असणार आहे.
वा वा, खरंच सुरेख आहे.
हे बघा
ब्रायडल सायडर सगळी व्हरायटी तुम्ही कव्हर करू शकता.
सगळं.
ते पण बघा, हे बघा याच्यावर शेडिंग किती सुरेख केलेलं आहे ब्लाऊज वर, एकदम सुरेख पॅटर्न आहे.
आणि हा वाईन कलर आहे, ते बघा सगळे कलर दहा जवळजवळ दहा कलर असतात आपल्याकडे याच्यात.
वा, Okay, south Indian.
जे काही जण सालू म्हणून वापरतात. हे बघा पूर्ण साडी, पहिले साडी दाखवतो नंतर ब्लाऊज.
वा,
हे बघा हे हे बघा ब्लाऊजला सुद्धा पूर्ण असा वर्क केलेला आहे, हँडवर्कचं काम आहे. आणि हे हातासाठी डिझाईन दिलेली आहे. आणि ह्याची किंमत असणार आहे ताई साडेपाच हजाराचा आहे, पण आपल्याकडे फक्त हे ऑफर मध्ये ठेवलेले आहे सव्वीसशे नव्वद रुपयाला.
सुंदर. सव्वीसशे नव्वद ला,
सव्वीसशे नव्वदला तुम्हाला वर्क केलेली साडी. हे बघा ब्लाऊजला वर्क, हो फक्त.
दोन हजार सहाशे नव्वद. स्वस्त आणि मस्त व्हरायटी कव्हर करत आहोत वर्क.
ह्याच्यामध्ये एक चोवीसशे नव्वदचा पण पॅटर्न आहे, तो सध्या आउट ऑफ स्टॉक आहे, येणार आहे एक आठवडाभरात, तो पण मिळेल.
ओके,
चोवीसशे नव्वद, सव्वीसशे नव्वद, पस्तीसशे नव्वद असं आपल्याकडे पॅटर्न असतं याच्यामध्ये.
आणि सगळ्यांना डिझायनर ब्लाऊज येणार ना सर?
हा सगळ्यांना असं वर्क केलेलं ब्लाऊज असणार.
ओके,
तर त्यानंतर हा एक पॅटर्न बघा,
थोडा हेवी मध्ये ना सर तो?
हा त्याचा वर्कचा जो काम आहे ना थोडासा हेवी मध्ये केलेला आहे. कारण बघा हे ब्लाऊजला बघा झुमके, असं झुमके लावलेले असतात. हे ब्लाऊजचं काम बघा.
ह्याच्याच काम जास्त आहे.
हा,
आणि हे बघा, हे पूर्ण तुम्हाला जवळून दाखवते. हे काम बघा किती डिटेलिंग आहे. हे बाहीचं काम आहे, हे गळ्याचं आहे बघा, गळ्याला पण डिटेलिंग किती केलेलं आहे आणि बॅक नेकला पण आहे.
आणि हे कपडा पण जो आहे ना थोडासा ही प्युअरचा टाईपचा कपडा आहे, भारी आहे.
भारी आहे.
हा याची किंमत आहे बघा सहा हजार नऊशे, पण आपल्याकडे सध्या ऑफर मध्ये ठेवलेले आहेत चार हजार नऊशे नव्वद. आणि हे जे पीस दाखवते याच्यामध्ये आता तुम्हाला भरपूर कलर डिझाईन्स बघायला मिळेल भरपूर वेगवेगळे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पल्लू मस्त.
हा हटके मॅचिंग येतात. हे बघा ही जांभळी बॉर्डर गोल्डन कलर, ह्याचा ब्लाऊज.
वा, त्यामधलेच कलर शेड आहे आपण जे आता पाहिलं होतं त्याच्यामधले.
हा हे बघा, पिंक बॉर्डरला रामा कलर, आनंदा कलरचा हे कॉम्बिनेशन आणि त्याचं ब्लाऊज बघा सुंदर. असं नेसली ना साडी मग वीस पंचवीस हजार साडी वाटते ताई.
वा. आणि यामध्ये पण आपला त्यांनी ब्लाऊजचा खर्च वाचल वाचवलेला आहे, म्हणजे वर्कचा खर्च.
अहो ताई, नुसतं ब्लाऊज करायला तुम्ही गेले ना असं की वर करायचं आहे, तुम्हाला साडेतीन चार हजार रुपये लागतं, कुठेही करा.
बरोबर आहे. आणि ब्लाऊजचा वर्कचा
आपण हे चार हजार नऊशे नव्वद मध्ये तुम्हाला साडी सहित देणार आहे, एकदम होलसेल कॉन्सेप्ट मध्ये.
सुंदर.
नवीन कॉन्सेप्ट बनवलाय हा, तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. साडीला आम्ही लावली आहे हँडवर्कची झालर
हो,
आणि याचा ब्लाऊज आहे तो पण भरलेला आहे. पहिला साडी बघा, गोल्डन टिश्यू आहे पूर्ण.
सुंदर साडी आहे खरंच, खूप छान रेखा साडी. वाव,
हे बघा, पूर्ण साडीला अशी झालर लावलेली आहे.
सुंदर, किती छान दिसते बघा हा पॅटर्न.
हा पदर आहे आणि त्याचा ब्लाऊज बघा, हे बघा, ब्लाऊजला पण पूर्ण एकदम सुंदर लुक दिलाय आम्ही हँडवर्क करून. हे बघा,
वा, कसलं काम केलेलं आहे हे. हे जे काम आहे ना, डिटेलिंग बघा, पूर्ण काम स्टिच केलेलं आहे.
आता ही साडी, साडीचा फॅब्रिक पण थोडा भारी आहे आणि काम पण भारी केलेलं आहे. साडेबारा हजाराची साडी आहे ताई, पण आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये सात हजार नऊशे नव्वदला मिळेल फक्त नऊशे नव्वदला.
ओके, सात हजार नऊशे नव्वद ला
पूर्ण साडीला झालर लावलेली आहे दोन्ही साईडला, जिथपर्यंत तुम्हाला यूज होणार आहे.
बघा.
बघू शकता साडी तुम्ही, साडी पण प्युअरची आहे.
ओके
याची किंमत आहे बघा ताई एकोणीस हजार रुपये, पण आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल चौदा हजार नऊशे नव्वदला.
ओके. ओ,
आणि हा जो कॉन्सेप्ट आहे प्युअर आहे.
प्युअरचा ह्याचं एकदम सूत पण स्मूथ आहे.
हा, हे साडी बघितलं बघितलं की लक्ष देतं लोक.
याच्याचं जरीचं काम, फॅब्रिक, डिझाईन यामध्ये फरकच पडतो लगेच.
हे बघा, ह्याला पण तशा टाईपची झालर लावलेली आहे.
सेम झालर येते, सेम लेस यूज केली.
हा, पण हे जे साडीचं सूत आहे ना तो एकदम थोडा हेवी क्वालिटीचा आहे.
सुंदर, लाईट वेट, त्यापेक्षाही हे एकदम लाईट वेट आहे.
हा,
आणि याचं ब्लाऊज आहे त्याच्यावर पण काम केलेलं असणार आहे.
हा त्याचा ब्लाऊज बघा,
सुंदर टिश्यू ब्लाऊज आहे पूर्ण,
टिश्यू ब्लाऊज आहे आणि ह्याचं काम बघा तुम्ही फक्त. हे बघा,
खास नवरीसाठी हे केलेलं आहे.
स्पेशल बनवलेली साडी आहे,
मस्त. मला जरा झूम करते. आणि ही जी ले जी लेस यूज केलेली आहे ही तुम्हाला ब्लाऊजला सुद्धा येते, हे ब्लाऊजला सुद्धा येते, पूर्ण खड्याची आहे बघा. आणि ही जी जरी मध्ये स्टिच केलेली असणार आहे आणि याच्यावर तुम्ही खडे बघताल, हे कॉन्ट्रास्ट केलेले खडे आहेत. इथं सिंगल पण तुम्हाला दिसतील. हे वर्क बघा, हे पूर्ण काम हे बाहीचं काम आहे. आणि हा जो पॅटर्न आहे हा गळ्याचं काम केलेलं आहे पूर्ण, गळ्याला पण मटका गळा,
पूर्ण गळ्याला एकदम सुंदर टच दिलाय. इथे फ्लॉवर बनवलंय बघा मस्त एकदम.
सुंदर. आणि हे तुम्हाला फ्रंटला दिलेलं आहे.
हे एक बनारसी साडी, काही जण याला शालू म्हणून पण वापरतात.
ओके,
ओरिजिनल बनारसी आहे आणि आपलं स्वतःची मिलची साडी आहे. नवीन साडी आहे बघा, पेपर सुद्धा आता काढतायत आपण.
वा, मस्त कलर.
हे तुम्ही मार्केटला कुठे पण बघा, कापडाला हात लावा, जी फील येते हे चार हजार साडेचार हजार रुपये कुठे पण तुमची साडीची घेणार, पण आपल्याकडे ही ऑफर मध्ये तुम्हाला फक्त बावीसशे नव्वद रुपयाला.
वा, बावीसशे नव्वद ला
हा, हे लग्नासाठी आपण स्पेशल बनवलेली साडी आहे. साडेचार हजाराची साडी आहे बघा, फक्त बावीसशे नव्वद.
मस्त. किती कलर आहेत बघा आपल्याकडे, सर्व कलर अवेलेबल आहे शालू मधले. कलर आहे हा.
हे बघा, हा बघा जांभळा वाईन, एकदम सुंदर कलर. आणि याच्यामध्ये जे की थोडी ही एम्बोसची डिझाईन आहे, ही डिझाईन दाखवा, जवळ घेतला तर समजेल याच्यावर काय डिझाईन आहे.
हो,
एम्बोस आहे, बुट्टी प्लस एम्बोस आहे. हे बघा, ही पण साडेचार हजार किंमत आहे, पण आपल्याकडे ऑफर मध्ये मिळेल तुम्हाला फक्त बावीसशे नव्वद रुपये,
ही बावीसशे नव्वद.
बावीसशे नव्वद. आणि हा त्याचा असा ब्लाऊज असणार आहे, ब्लाऊजला हाताला लावायला बघा डिझाईन आहे आणि पूर्ण एकदम सिल्क आहे.
सुंदर मल छान
साडेचार हजाराची साडी आहे, फक्त बावीसशे नव्वद रुपये.
सुंदर पॅटर्न कव्हर केलेला आहे.
असेल नाही का, डिझायनर साडी बनवलेली आहे सिल्क फॅब्रिक मध्ये काठपदर.
वा
ही ताई साडेपाच हजार साडी पूर्ण भरलेली असणार आहे, पदर आणि बॉर्डर नाजूक मध्ये सिंपल छोटे छोटे बुट्ट्या बनवले आहेत. साडेपाच हजार किंमत आहे, आपल्याकडे मिळेल फक्त छत्तीसशे नव्वद रुपये. आणि हा त्याचा ब्लाऊज आहे, पूर्ण असं ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, वरक आहे.
वा, ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे.
आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण आहे. याच्या काय हा बेस तोच असतात, फक्त जे बॉर्डरचा कलर आहे पदराचं ते थोडं चेंज होतो.
बेस व्हाईट असला तर हा, तर ज्या ब्राईडला व्हाईट कलरची साडी लागते तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन एकदम सुरेख आहे बघा.
हा हा एकदम व्हाईट पण नाही आहे, मिल्की व्हाईट आहे आपला बादामी टाईप. ही बनारसी जी सिल्क असती त्याच्यामधली वर्क मधली साडी आहे.
ओके,
सहा हजार रुपये साडीची किंमत आहे, तेव्हा सहा हजार किंमत आहे, पण आपल्याकडे तुम्हाला होलसेल मध्ये मिळेल चार हजार दोनशे नव्वद रुपयाला,
चार हजार दोनशे नव्वद ची साडी.
सहा हजाराची. हे जे कापड आहे ते एकदम ओरिजिनल बनारसी आहे, सिल्क.
हो, पूर्ण विविंगचं काम आहे आणि त्यावर हे डायमंड वर्क, पल्लूवर पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे बघा.
हा पदरा पदर बघा किती मस्त बनवलंय डायमंडने. आणि हा पूर्ण साडीला शेवटपर्यंत हाय तशी सेम डिझाईन येणार आहे. आणि इकडे त्याचा ब्लाऊज आहे,
आणि इथे पण काठाला पण एम्बॉस, एम्बॉसचं ब्लाऊज.
हे बघा एम्बॉसचा ब्लाऊज आहे आणि बॉर्डरला पूर्ण वर्क केलेलं आहे हातासाठी.
सुंदर साडी आहे खरंच, मस्त.
हे बघा सहा हजाराची आहे, बनारसी आहे. हे काही जण शालू म्हणून पण वापरतात, मस्त साडी आहे, लुक एकदम रिच दिसतो. आपल्याकडे होलसेलमध्ये चार हजार दोनशे नव्वद रुपये. जे साऊथ इंडियन असतात, म्हणजे काही जण शालू म्हणून पण हे खूप लागतं साड्या, आपण त्याच्यावरती म्हणजे सगळं एकदम हाताचं काम केलं आहे, हँडवर्क.
ओके, हो, खूपच छान साडी आहे ही.
हे बघा
एकदम नजरेतच भरतीये साडी, मस्त आहे.
हे बघा, आणि लाईट वेट आहे.
हो, म्हणजे वर्क आहे म्हणून जड नाहीये, हलकी आहे.
सगळ्यात महत्वाचं असतं की लाईट वेट. हा, वजनाला एकदम हलकी येणार, सगळं हाताचं काम केलेलं आहे.
हे बघा याच्यावर, ह्याच्या कॉर्नरला तुम्ही बघताय बघा काठावर पूर्ण, आणि इथं बुट्ट्यांवर पण तुम्हाला काम दिसतंय बघा असं, म्हणजे एकदम हेवी वर्क आहे, पण साडी एकदम सुरेख आहे.
ब्लाऊज आहे बघा, ब्रोकेटचं ब्लाऊज येणार आणि हाताला डिझाईन आहे.
ब्रॉकेटचं ब्लाऊज
आणि या साडीची किंमत पण दाखवा. हे बघा, बारा हजार पाचशेची साडी आहे, पण आपण ऑफर मध्ये आठ हजार नऊशे नव्वद ला देणार फक्त.
आठ हजार नऊशे नव्वद ला सुंदर साडी कव्हर करतोय.
हा, कारण या साडीवर ताई पाच सहा हजाराचं नुसतं कामच आहे, पूर्ण हँडवर्क आहे.
हो खरंच ना, स्वस्त आणि मस्त साडी आहे, लाईट वेट. तुम्ही ब्राईड असाल, तुम्हाला जड नको असेल साडी, हेवी नको असेल आणि वर्कची साडी, तर ही साडी नक्की मी तुम्हाला सांगेन
आणि हे जेवढ्या साड्या दाखवतो ना, त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स आणि कलर्स हे अवेलेबल.
अवेलेबल आहेत.
हो,
तुम्ही इथे बघताल मागं पूर्ण बस्ता भरण्याचं गर्दी आहे, त्यामध्ये आपलं शूट चाललेलं आहे. बस्ता भरण्याची सुरुवात आता झालेली आहे. तुम्हाला पण बस्ता भरायचा असेल तर या व्हरायटी तुम्ही कव्हर करू शकता.
ही पण ओरिजिनल बनारसी आहे. हे मार्केटला तुम्हाला पाच साडेपाच असा रेट म्हणतात.
ओके,
साडीची फोटो काढा, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या इथे येऊन साडी बघा. ही साडी घेऊन जावा फक्त तीन हजाराला.
तीन हजाराला फक्त.
तीन हजाराला ओरिजिनल बनारसी साडी आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे आणि सॉफ्ट वाला सिल्क आहे ते.
सुंदर साडी आहे, मस्त.
साडेपाच हजाराची साडी येत आहे आपल्याकडे फक्त तीन हजार रुपये.
हो
हे बघा, याच्यामध्ये कमीत कमी दहा ते बारा कलर आहेत. ते थोडे एक सॅम्पल साठी आणले चार पाच कलर.
ओके,
मस्टर्ड कलर आहे बघा, पोपटी कलर आहे.
म्हणजे लग्न सराईमध्ये तुम्ही नवरी असू दे किंवा सायडर असू दे,
हा, याच्यावरती पण तुम्ही ब्लाऊजला वर्क वगैरे करून एकदम भारी लुक येतात, काय अडचण नाही.
खरंच हळदीसाठी.
आणि त्याच्यामध्येच त्याच्यामध्येच बघा, हे थोडे प्युअर सिल्क मध्ये बोलतात.
ओके,
हे बघा, ही साडेसात हजाराची आहे, आपल्याकडे बसेल तुम्हाला साडेपाच हजार रुपये फक्त, साडेपाच हजार.
साडेपाच हजाराला.
ह्याच्यामध्ये हे जाळ डिझाईन मध्ये पण असतात आणि तुम्हाला बुट्टी स्टाईल मध्ये पाहिजे असं बुट्टी स्टाईल मध्ये पण आहे.
ओ
हे बघा, बुट्टी स्टाईलची रेट आहे पाच हजार दोनशे नव्वद रुपये.
वा, सुंदर, सिंपल सोबर ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी.
सिंपल सोबर आणि साडीचा फॅब्रिक बघा
वा मस्त,
एकदम. आणि असे बघा, ह्याच्यामध्ये बुट्ट्या वेगळी, ह्याच्यात बुट्टी वेगळी आहे, ह्याच्यात बुट्टी वेगळी आहे, असे कलर असणारे बघा, ह्याची बुट्टी वेगळी आहे. परत ही बघा, ही बुट्टी वेगळी आहे. आणि हे जे बुट्ट्यामध्ये दाखवतोय सगळं मध्ये तुम्हाला सात आठ सात आठ कलर बघायला मिळेल.
वा,
Original Banarasi, light weight.
original Banarasi, light weight. आजचा व्हिडिओ जो आपण घेतलेला आहे हा पूर्ण ब्रायडलसाठी किंवा सायडरसाठी लग्न सराई स्पेशल व्हिडिओ घेतलेला आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.